कथा शिडीच्या बाहेरचा आकाश. कथा सुरू होते एका झोपडपट्टीतून. मुंबईच्या धारावीमधील एका चाळीत राहणारा सागर, वय फक्त 15. त्याचे वडील एका लघुउद्योगात हमाल, आई घरकाम करणारी. घरात टीव्ही नव्हता, पण सागरच्या डोक्यात मी मोठं काहीतरी करणार हे ठाम होतं. त्याला अभ्यासाची खूप आवड होती. तो शाळेत नेहमी पहिला नंबर आणायचा. पण 10वीचं वर्ष सुरू होताच संकट आलं. वडिलांची नोकरी गेली, आई आजारी पडली. शाळेची फी भरणं अशक्य झालं. सागरने शाळेनंतर चहा टपरीवर काम सुरू केलं. सकाळी पेपर टाकायचा, दुपारी शाळा, संध्याकाळी भांडी घासायची आणि रात्री अभ्यास. लोक म्हणायचे, या झोपडीतून बाहेर कधी गेलास का? तू काहीच करू शकणार नाहीस. पण सागरला एकच उत्तर असायचं, मी माझं स्वप्न नाही, संघर्ष मोठा करतोय. 10वीत तो 93% गुण घेऊन उत्तीर्ण झाला. शाळेच्या शिक्षकांनी त्याच्या पुढील शिक्षणासाठी मदत केली. त्यानंतर तो MPSC परीक्षेची तयारी करू लागला. अनेक अपयशांनंतर त्याने तिसऱ्या प्रयत्नात साय पोलीस सब इन्स्पेक्टर परीक्षा उत्तीर्ण केली. आज तोच सागर, जो एकेकाळी चहा विकायचा, आज महाराष्ट्र पोलीस खात्यात अधिकारी आहे. साय परीक्षा पास झाल्यावर सागरचं आयुष्य बदलू लागलं. पोलीस अकादमीत प्रशिक्षण सुरू झालं. रोज सकाळी 5 वाजता उठणं, शारीरिक कसोटी, शिस्त आणि अभ्यास. पण सागरला कुठलीही थकवा जाणवत नव्हता. कारण त्याच्या डोळ्यासमोर होती आईची थकलेली नजर आणि बाबांचा विश्वास. मी फक्त पोलीस नाही व्हायचं, मी लोकांचा माणूस व्हायचंय. त्याचा संकल्प पक्का होता. त्याचं पहिलं पोस्टिंग झालं एका दुष्काळग्रस्त भागात. तिथे पाणीटंचाई, दारूचे अड्डे आणि महिलांवर होणारा अत्याचार ही मोठी समस्या होती. सागरने तिथे एक निर्णय घेतला. पोलीस फक्त गुन्हे थांबवायला नसतो, तर समाज घडवायला असतो. त्याने गावात दारूबंदी मोहीम, संधी नावाचं बालकामगार शिक्षण अभियान आणि महिलांच्या रक्षेसाठी जागर पथक सुरू केलं. एक दिवस एका मुलीवर अत्याचार करणारा गावातला स्थानिक नेता अटकेत घेतल्यावर सागरचं नाव मीडिया हेडलाईन्समध्ये आलं. लोक म्हणू लागले, हा पोलीस ऑफिसर नाही, बदल घडवणारा नेता आहे. त्याच्यावर अनेक राजकीय दबाव आले. काहींनी बदलीची धमकी दिली, पण त्याचं उत्तर होतं, माझा वर्दीवर विश्वास आहे आणि तो मी कोणालाच गहाण देणार नाही. सागरचं गावातलं काम जोरात सुरू असताना एक दिवस त्याला पुण्याहून फोन आला. आईला मेंदूत रक्तस्राव झाला आहे, तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय. सागर धावत पुण्याला पोहोचला. आई अर्धवट शुद्धीत होती. डॉक्टर म्हणाले, तुमचं आयुष्य तुम्ही घडवलं, पण आता आईसाठी काही वेळ राखून ठेवा. तिला तुमचं सोबत हवंय. त्याने रजा घेतली. 3 महिने आईच्या शेजारीच होता. तो दररोज तिच्या हातात हात ठेवून म्हणायचा, आई, तू मला लढायला शिकवलंस. आता तुझ्यासाठी लढण्याची वेळ आहे. ती हळूहळू बरी झाली. पण त्या काळात त्याच्या मनात एक विचार पक्का झाला. पोलीस म्हणून मी एक गाव बदलू शकतो, पण अधिकारी म्हणून शेकडो.
सागरने नोकरी सांभाळत UPSCची तयारी सुरू केली. सकाळी 5 वाजता उठून धावणं, दिवसभर काम, रात्री अभ्यास, हे चक्र पुन्हा सुरू झालं. लोक हसत होते, UPSC, चहा विकणारा पोलीस, तुझं झाड तेवढंच. पण सागर म्हणायचा, मी मातीवरून आलोय, झाड नाही पण वाढ होईन. पत्र, जे आयुष्य बदलून गेलं. एका रात्री त्याच्याकडे एका आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं पत्र पोहोचलं. त्यात लिहिलं होतं, सागरसाहेब, तुम्ही गावात लावलेली पाण्याची टाकी आणि मुलांच्या शाळेसाठी केलेलं काम पाहून वाटलं खरं तर आमचं सरकार तुमच्यासारखं असायला हवं होतं. पण आम्ही थकलो, क्षमा करा. सागर रडला आणि त्याने ठरवलं, हे पत्र माझा अंतिम ध्यास ठरेल. सागरचा UPSC निकालाचा दिवस आला. तो पुण्यात एका साध्या खोलीत होता. मोबाईलवर निकाल लागला. त्याने आपला रोल नंबर टाकला. काही सेकंद स्क्रीनवर नजर खिळून राहिली. सागर जाधव, A62, IAS. क्षणभर सगळं थांबून गेलं. तो फक्त रडत होता, डोळ्यांतून घाम आणि अश्रूंचं थेंब मिसळलं होतं. बाहेर आई बाबा उभे होते. सागरने आईचा हात पकडला आणि म्हणाला, तुझ्या ह्या पायापाशी IAS झुकतय आई. लालबहादूर शास्त्री अकादमीत सागरला दाखल व्हायला मिळालं. तेथे त्याच्या चहावाल्या भूतकाळाने अनेकांना आश्चर्यचकित केलं, पण त्याच्या ज्ञानाने सगळे नतमस्तक झाले. त्याचं पहिलं पोस्टिंग झालं गडचिरोलीच्या एका दुर्गम तालुक्यात. लोक म्हणाले, इतक्या गुणांनी तुला कुठेही पाठवता आलं असतं, मग हे जंगल? सागर उत्तर देत असे, माझा जन्म अंधारातून झाला, मला तिथंच दिवा पेटवायचा आहे. एक गाव एक उमेद, जिल्ह्याला दिशा देणारा प्रकल्प. सागरने सुरू केलं एक अभियान, एक गाव एक उमेद. या योजनेतून प्रत्येक गावाला दिलं गेलं एक महिला बचत गट, एक विद्यार्थी वाचनगृह, एक गाव जलयुक्तसाठी, एक आदिवासी तरुण शिक्षणासाठी स्कॉलरशिप. त्याने स्वतःच्या पगारातून पहिले 25 लॅपटॉप खरेदी करून दिले. मुलांच्या डोळ्यात आता भीती नव्हे, तर भविष्याची चमक होती. एका राज्यस्तरीय कार्यक्रमात सागर IAS म्हणून भाषण देत होता. अनेक मंत्री, अधिकारी, पत्रकार उपस्थित होते. तो म्हणाला, मला शिडी नव्हती, पण विश्वास होता. स्वप्न स्वस्त नसतात, पण अशक्यही नसतात. तुम्ही कुठून आलात याचा फरक नाही, तुम्ही कुठं पोहोचू शकता यावर जग विश्वास ठेवेल. अखेर त्या चहाच्या टपरीवरून चालत निघालेला मुलगा आज हजारो लोकांची प्रेरणा बनला होता. शेवटचा संदेश, पाय फुटले तरी चालेल, पण झेप तोडू नका, कारण आकाश झोपडीतूनही दिसतं.